नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Journalist A one या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे पद्मिनी देशमुख आणि आजचा आपला विषय आहे पत्रकारांचे गुण आणि कौशल्य. आता पत्रकार कोणत्याही माध्यम संस्थेचा असो, तो प्रिंट मीडियाचा असो अथवा इलेक्ट्रॉनिक मीडियाचा असो किंवा डिजिटल किंवा सोशल मीडियाचा असो, जो कोणी पत्रकारिता करणार आहे त्या व्यक्तीकडं काही गुण कौशल्य असणं अतिशय महत्वाचं आहे. कारण तर प्राथमिक स्वरूपामध्ये काही गुण कौशल्य आपल्याकडे असेल तर आपलं काम करणं आपल्याला अधिक सोपं जातं. तर काही गुण हे आपल्यामध्ये उपजत असतात, म्हणजेच जन्मजात असतात आणि काही गुण आपण बाहेरून शिकत असतो. त्याचप्रमाणे कौशल्य हे आपणाला जाणीवपूर्वक शिकावेच लागतात किंवा प्रयत्नपूर्वक प्रयत्नपूर्वक ते आपल्यामध्ये उतरावे लागतात. अशाच एकंदरीत दहा गुणांचा आणि चार कौशल्यांचा समावेश मी आजच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तर सुरू करूया आपण की ते दहा गुण कोणते आहेत. नंबर एक, पहिला जो गुण आहे तो म्हणजे पत्रकार हा मानसिक आणि शारीरिक दृष्ट्या सक्षम असावा. हा पहिला गुण आहे. कारण तर वार्ता संकलन करण्यासाठी आपण वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो, वेगवेगळ्या प्रसंगी जात असतो. त्या ठिकाणी एखादा अपघात झालेला असो किंवा एखाद्याची हत्या झालेली असेल किंवा ऊन, वारा, पाऊस चालू असेल तर अशा वेळेस आपणाला वार्ता संकलन करायला जावं लागतं. त्यावेळेस आपलं शरीर हे सुदृढ असावं लागतं. त्याचप्रमाणे आपण मानसिक स्वरूपात भक्कम असावे लागते. मानसिकता आपली स्ट्रॉंग असेल, भक्कम असेल तर आपण कुठलंही दृश्य पाहिलं तरी त्याचा त्याचा आपल्यावरती कोणताही परिणाम होत नाही. नंबर दोन, पत्रकारास सामान्य ज्ञान असावे. पत्रकारिता हे माहितीचं क्षेत्र आहे आणि एकविसावे शतक एकविसावं शतक जे आहे हे माहितीचं आणि तंत्रज्ञानाचं युग आहे. तर अशा युगामध्ये पत्रकाराला सामान्य ज्ञान असणे ही आवश्यक बाब आहे. म्हणजे सामान्य ज्ञान सामान्य ज्ञान कुठपासून की वाड्या वस्त्या गावापासून ते आपल्या राष्ट्रापर्यंत, त्याचप्रमाणे आपल्या राष्ट्राभोवती कोणते इतर राष्ट्र आहेत ही सर्व सामान्य माहिती त्याच्याकडे असणं आवश्यक असेल किंवा आवश्यक आहे, तेव्हा तो आपलं काम उत्तम पद्धतीने करू शकतो. तिसरं जे आहे, तीन नंबरचं जे आहे, पत्रकाराला कायद्याचं ज्ञान असावं. आता भारत हे लोकशाही राष्ट्र आहे आणि लोकांच्या कल्याणासाठी अनेक कायदे केलेले आहेत. महिला, बालक, वृद्ध.
यासाठी वेगवेगळे कायदे आहेत. त्याचप्रमाणे समाजामध्ये शांतता सुव्यवस्था राहण्यासाठी सुद्धा बरेच कायदे केलेले आहेत. तर प्राथमिक स्वरूपात जे महत्त्वाचे कायदे आहेत ते पत्रकारांना माहीत असणे किंवा माहीत करून घेणे गरजेचं आहे. नंबर चौथा, पत्रकार हा समय सूचक असावा किंवा वेळेचं भान असणारा असावा. आता समय सूचकता किंवा वेळेचं भान असणं हा एक महत्त्वपूर्ण गुण आहे. कारण तर जेव्हा आपण वार्ता संकलन करायला जातो त्यावेळेस आपणाला राजकीय, शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रामध्ये बोलवत असतात, म्हणून आपण त्या ठिकाणी वार्ता संकलन करायला जातो. मग अशा वेळेस त्या ठिकाणी वेळेवर पोहोचणं, पूर्ण कार्यक्रम व्यवस्थितपणे अटेंड करणं, संपूर्ण माहिती आणून आपल्या माध्यम संस्थेकडे देणं हे आपलं पहिलं कार्य आहे. जर आपण त्या ठिकाणी उशिरा पोहोचत असू तर काय होईल, तर आपल्याला जी काही योग्य माहिती मिळायला हवी असते ती व्यवस्थित मिळत नाही. म्हणून आपण इतर माध्यम संस्थेपेक्षा इतर काही वेगळी बातमी आपण देऊ नाही शकत. आपणास वेगळी बातमी द्यायची असेल तर आपण वेळेवर पोहोचलं पाहिजे, वेळेवर वार्ता संकलन केले पाहिजे, वेळेवर वार्ता संकलन केले पाहिजे आणि आपल्या माध्यम संस्थेकडे ते आणून दिले पाहिजे. पुढचा जो गुण आहे, पत्रकार हा ज्ञान पिपासू असावा किंवा ज्ञान संकलन करणारा असावा. कारण हे क्षेत्रच आहे ज्ञान माहितीचं, त्यामुळे सतत मार्केटमध्ये नवीन नवीन लेखकांची पुस्तके येत असतात, विविध शोध निबंध येत असतात, रिसर्च येत असतात. तर हे वेगवेगळे आलेले पुस्तकं, आलेले शोध निबंध हे पत्रकारांनी वाचले पाहिजेत. म्हणजे जेव्हा तो आपला आपलं काम करेल, बातमी लेखन करेल, बातमी संपादन करेल, अशा वेळेस ते ज्ञान त्याला मदत करत असतं. म्हणून तो ज्ञान घेण्यासाठी सतत तयार असला पाहिजे. हा एक महत्त्वपूर्ण गुण या पत्रकारासाठी मानला गेलेला आहे. पत्रकार हा प्रभावशाली व्यक्तिमत्वाचा असावा. आता प्रभावशाली व्यक्तिमत्वाचा असावा म्हणजे पत्रकार जेव्हा लोकांमध्ये जात असतो, कारण तर हे क्षेत्रच लोकसंपर्काचं आहे. जेव्हा लोकांमध्ये जात असतो तेव्हा आपल्या वागण्यातून, आपल्या बोलण्यातून, आपल्या दिसण्यातून आपण पत्रकार आहोत असं वाटलं पाहिजे. आपलं वागणं पत्रकाराच्या भारदस्त पत्रकार किंवा एखादा प्रभावी पत्रकार कसा असतो तसाच असायला पाहिजे. कारण तर जेव्हा आपण लोकसंपर्क करतो तेव्हा लोक आपल्याला नोटीस करत असतात आणि एक मत तयार करत असतात. अशा वेळेस आपलं व्यक्तिमत्व हे प्रभावशाली असावं, जाता क्षणी आपला प्रभाव तिथे पडला पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न केले पाहिजे. पत्रकार हा शिस्तप्रिय असावा. तर शिस्तप्रिय राहणे हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण गुण आहे.
सकाळी उठल्यापासून म्हणजेच व्यायाम, मेडिटेशन पासून ते तुम्ही आपल्या कार्यालयात जाता, तिथून कार्यालयात गेल्यानंतर वार्ता संकलन करण्यासाठी बाहेर जात असता, परत दिवसभराचं काम करून तुम्ही घरी येत असतात, इथपर्यंत तुम्ही एक व्यवस्थित शिस्तबद्धपणे काम केलं पाहिजे, शिस्तीचं पालन केलं पाहिजे. सिस्टमॅटिकपणे शिस्तीत काम केल्यानंतर आपलं काम हे प्रभावशाली होतं आणि आपणाला सुद्धा त्या कामाचं समाधान भेटतं. म्हणून आपण शिस्तप्रिय असलं पाहिजे, सर्वच कामे आपले शिस्तीत असले पाहिजेत. त्यानंतरचा पुढचा जो गुण आहे तो म्हणजे पत्रकार हा निर्भीड असावा. आता निर्भीडता हा पत्रकाराचा सर्वात महत्त्वाचा गुण मानला गेलेला आहे. कारण तर ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता आपण वार्ता संकलन करण्यासाठी कुठल्याही वेळेला कोणाकडेही कुठल्याही ठिकाणी जात असतो. अशा वेळेस आपलं व्यक्तिमत्व किंवा आपला स्वभाव हा निर्भीड असला पाहिजे, तरच आपण या क्षेत्रामध्ये काम करू शकतो. काही वेळा आपण खूप वेगवेगळ्या बातम्या शोधून काढत असतो, ते वर्तमानपत्रातून किंवा आपल्या माध्यम संस्थेतून आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. अशा वेळेस काही लोक आपणाला बातमी प्रसिद्ध करा म्हणून धमकी देत असतात किंवा दबाव टाकत असतात. काही लोक आपल्याला बातमी प्रसिद्ध करू नका म्हणून फोन करत असतात किंवा दबाव टाकत असतात दबाव टाकत असतात. अशा वेळी आपलं व्यक्तिमत्व हे खंबीरपणे असलं पाहिजे, हा एक महत्त्वपूर्ण गुण आहे. त्यानंतर जो पुढचा गुण आहे तो आहे की पत्रकार हा मनमिळाऊ असला पाहिजे. मनमिळाऊ म्हणजे जेव्हा आपण लोकसंपर्कात जातो, लोकांच्या संपर्कात जातो, त्यावेळेस लोकांना पत्रकार हा एक आपल्या जवळचा व्यक्ती आहे असं वाटत असतं. तेव्हा गरीब, श्रीमंत, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक असा कुठलाही भेदभाव न करता किंवा शिकलेले, न शिकलेले असा कुठलाही भेदभाव न करता आपण सगळ्यांमध्ये मिसळलं पाहिजे, सगळ्यांशी बोलणं चालू केलं पाहिजे आणि हे करत करत आपण आपलं काम केलं पाहिजे. जेव्हा आपण आपलं काम करतो, हेच लोक आपल्या बातमीचा सोर्स किंवा बातमी मिळवण्यासाठी आपल्याला हेल्प करत असतात. म्हणून आपण सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहिलं पाहिजे आणि आपला स्वभाव हा मनमिळाऊ असला पाहिजे. पत्रकार हा निपक्षपाती असावा किंवा पत्रकाराने आपले काम निपक्षपातीपणे करावे. कारण तर पत्रकाराला कुठली जात नसते, पत्रकाराला धर्म नसतो, पत्रकाराला पक्ष नसतो. पत्रकाराचा जात, धर्म, पक्ष तो म्हणजे माणुसकी. तर माणुसकी हाच मुद्दा समोर ठेवून आपण आपलं कार्य केलं पाहिजे. बातमी किंवा एखादी घटना जशी घडली तशी कुठलाही त्यामध्ये भेदभाव न करता किंवा तर्कवितर्क न करता जशी घडली घटना तशीच घेऊन त्याच्यावरती लेखन करून आपल्या माध्यम संस्थेकडे पाठवायचं काम आपण केलं पाहिजे. म्हणून पत्रकार हा निपक्षपाती स्वभावाचा असावा.
पत्रकार हा विश्वासार्ह असावा. म्हणजे जेव्हा तो वार्ता संकलन करून आपल्या कार्यालयात आणत असतो त्यावेळेस आपल्या वरिष्ठांवर वरिष्ठांचा पूर्णपणे आपण विश्वास संपादन केलेला असावा. त्याचबरोबर जेव्हा आपण बाहेर आपलं बीट, बीट म्हणजे आपल्याला गेलेला दिलेला विषय, आपणास दिलेला विषय, त्याचं वार्ता संकलन करायला गेलेला असतो त्यावेळेस त्याही लोकांना आपल्याबद्दल विश्वास वाटला पाहिजे, असं व्यक्तिमत्व आपण विकसित केलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर इतर काही छोटे मोठे गुण आहेत ते मी या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेला नाही, पण माणुसकी किंवा माणूस म्हणून किंवा आपण एक पत्रकार आहोत या अँगलनी ज्या ज्या गोष्टी आपल्याला चांगल्या करता येतात त्या करण्यासाठी ज्या गुणांची आवश्यकता असते ते सगळे गुण आपण आत्मसात केले पाहिजेत. यानंतर जे चार महत्त्वपूर्ण कौशल्य मी इथे उल्लेख केलेले आहेत, चार महत्त्वपूर्ण कौशल्य मी पुढे सांगणार आहे. ते कौशल्य आपल्याकडे नसेल किंवा तर ते कौशल्य आपण आत्मसात करून घ्यावे, शिकून घ्यावे, कारण तर त्याचा फायदा आपल्या जीवनामध्ये कार्य करताना होत असतो. पहिलं जे कौशल्य आहे ते सर्वात महत्त्वपूर्ण आहे, ते म्हणजे संवाद कौशल्य. कारण संवाद कौशल्य हा एक महत्त्वपूर्ण कौशल्य मानलं गेलेलं आहे किंवा संवाद कौशल्य हे महत्त्वपूर्ण कौशल्य आहे. त्यामध्ये आपण जेव्हा लोकांशी संवाद साधत असतो त्यावेळेस कुणाशी कसा कुठल्या पद्धतीने संवाद साधायचा असतो ही कला आपल्यामध्ये विकसित होणे गरजेचे आहे. कारण तर जेव्हा लोक आपल्याशी कनेक्ट होतात तेव्हा लोक आपल्याशी कनेक्ट होतात तेव्हा आपण त्याच्याशी संवाद साधत असतो आणि ते लोक किंवा ते जे लोक आहे, तो जो ग्रुप आहे, समूह आहे, यातूनच आपल्याला बातम्या मिळत असतात. म्हणून संवाद साध साधत असताना आपण एक माध्यम प्रतिनिधी आहोत हा विचार समोर ठेवून आपलं संवाद कौशल्य हे अतिशय प्रभावशाली, साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये असावं. त्यानंतर पुढचं जे कौशल्य आहे ते म्हणजे लेखन कौशल्य. आता लेखन कौशल्य लेखन कौशल्य म्हणजे माध्यम संस्थेचा एक प्रतिनिधी म्हणून माध्यम संस्था आपणास वेगवेगळ्या ठिकाणी वार्ता संकलन करायला पाठवत असते. एखादा प्रसंग आपण खूप उत-, उत्तम पद्धतीने पाहिलेला असतो, तर आपण जो प्रसंग उत्तम पद्धतीने पाहिलेला आहे, तसं निरीक्षण केलेलं आहे, हे जे निरीक्षण आहे हे व्यवस्थित आपणास शब्दबद्ध करता आलं पाहिजे आणि ते कौशल्य आपण वाचन करून आणि परत परत लेखन करून विकसित करू शकतो. म्हणून एखादा प्रसंग आपण पाहिलेला आहे, एखादा प्रसंग आपण पाहिलेला आहे आणि तो आपणाला लोकांच्या समोर मांडायचा आहे, अशा वेळेस अतिशय उत्तम पद्धतीने आपण तो लोकांच्या पुढे मांडला गेला पाहिजे. आपल्या शब्दामधून चित्र लोकांच्या मनामध्ये उभं केलं पाहिजे. असंच लेखन कौशल्य आपण संपादन केलं पाहिजे. त्यानंतर तिसरं जे आहे, जो सोशल मीडिया आहे, या सोशल मीडियाला अतिशय कौशल्यपूर्ण हाताळण्याची गरज आहे किंवा अतिशय कौशल्यपणे जर आपण हे सोशल माध्यम हँडल केलं तर आपल्याला यातून बऱ्याच माहितीचा सोर्स आपल्याला उपलब्ध होत असतो. म्हणून सोशल मीडिया हँडल करण्याचं कौशल्य आहे ते आपण उत्तम पद्धतीने जाणून घेतलं पाहिजे. चौथा आणि शेवटचा आहे ते म्हणजे नवनवीन तंत्रज्ञान शिकण्याचं कौशल्य. आपल्या कार्याशी निगडीत जे काही तंत्रज्ञान आहे ते शिकण्याची कला, कौशल्य आपण आत्मसात केली पाहिजे. त्याचा जास्तीत जास्त वापर आपण आपल्या जीवनात केला पाहिजे, म्हणजेच आपल्या कार्यात केला पाहिजे आणि आपल्या माध्यम संस्थेमध्ये जास्तीत जास्त आपल्याकडून फायदा झाला पाहिजे, हा विचार आपण मनात ठेवून वार्ता संकलन केलं पाहिजे. तर हे होते काही मुद्दे जे पत्रकार म्हणून कार्य करणारे आहेत, समाजामध्ये वावरणारे आहेत, त्यांच्यासाठी हे गुण आणि कौशल्य अतिशय महत्वाचे आहेत. शिकून घ्यावे, समजून घ्यावे, विकसित करून घ्यावे. आणि विशेष म्हणजे मी तुम्हाला नेहमी सल्ला देत असते की आजूबाजूला पाहत राहा, चर्चा करत राहा, बोलत राहा, खूप वाचत राहा आणि प्रचंड लिहित राहा. धन्यवाद.